नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी कट्टा या चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत कांदा तस्करीबाबतची. मित्रांनो, कांदा तस्करी करत असताना नागपूर सीमाशुल्क विभागाने कांदा तस्करी ही पकडली आहे. तर मित्रांनो, पाहूया कांद्याची तस्करी ही कुठे चालू होती व कशी चालू होती. तर चला मग. मित्रा मित्रांनो, कांदा निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव हे खूप मोठ्या प्रमाणात घसरले, परंतु विदेशात कांद्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे भारतातून कांद्याची अवैधरित्या तस्करी चालू होती. परंतु या अवैधरित्या चालणाऱ्या तस्करीला रोखण्यात नागपूर सीमाशुल्क आयुक्तालयाला यश आले आहे. या कारवाई अंतर्गत एकूण ब्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव मेट्रिक टन कांदा हा जप्त करण्यात आला आहे. नाशिक येथील दोन निर्यातदार अवैधरित्या कांदा निर्यात करण्याच्या तयारीत असल्याची माहिती विभागाला मिळाली. निर्यातदारांनी टोमॅटोची निर्यात करत असल्याचा बनाव केला, परंतु त्या त्यांचा हा प्रयत्न फसला. सीमाशुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी मुंबई येथे कांद्याची निर्यात होत असलेले चार कंटेनर थांबवले. त्यानंतर चारही कंटेनर तपासण्यात आले. प्रत्येकी चाळीस फूट उंच असलेल्या या कंटेनरमध्ये सुरुवातीला चार ते पाच फुटापर्यंत टोमॅटोचे खोके होते. उर्वरित कंटेनरमध्ये कांदे होते. वीस किलोच्या शेकडो पोत्यांमध्ये कांदा ठेवण्यात आला होता. तपासणी अंती एकूण ब्याऐंशी पॉईंट त्र्याण्णव मेट्रिक टन कांदा असल्याचे स्पष्ट झाले. हा संपूर्ण माल जप्त करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला लक्षात आले असेल की बाहेरील देशांमध्ये सध्या कांद्याचा किती मोठ्या प्रमाणात मागणी आहे, या तस्करीवरून हे उघड होत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.